आदरणीय मनोजादा जाणांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार आधीचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी आहे मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी माग सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पाहिलेच बसलो आम्ही अरलच खेचा खेशी तुमच्यात आमचं राहिलं बाजूला अरल अवघड काच का इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचा काच नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा <laughs> आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लि याच्यात कि तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत नाही कुठ बायटा काय घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा आते सुरेश दसांनाच एकटा का फीना सगळ्याला पुरायला <laughs> मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विजय पंडित आज गैर आधार येत ना पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोड पक्षाच्या देत ढकलू दे समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते काल दगड बाजू ठरेल मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय लय गेल सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणार रे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकार तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं पुढे तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे लागलं दिसत टंगरीला धरून ओढत कसा कस आमचं आहे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण विरोधीचे पण राजी हे सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावय ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटलो राहा कशाला मोर्चा काढायची मोर्चा कशाला काढायचे का विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे हका काय म्हणतो ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असंख्य आणि जाऊ दे साडेसाती यंदा मधी आम्ही पठ्ठे तुमच्या माग तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भायच्या त्या लेखीच्या चेहऱ्याकड बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाब दिसत नाही बापाचा छत्र तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला ग उत्तर जशाला तसं जातं इथून सुट्टी नाही आता जसायला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत मराथे, मराथे। का नाहीत बघू अरे आपण मराठीत मराठे पाणीच पाजायचं सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात जा त्यांना सांगा उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर आहे जर नाही धरलं मी कचाकच कच घोडे लावून बर का, का। तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नाहीत आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू भूसले त्या लेकरच तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध राहा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती केली आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल के ये केले आमचा ता एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सांग काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ सात चे पोर मध्ये सहज विषय एकशे च्या नोटीस वेळे सुद्धा निघून बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये घ्यावा ला लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठा थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलाव आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपाल चीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी पर लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तरी ते होईल एखाद्या झटक्यात तुमचं आडायचं होऊन जाईल तुमचा झपका जगायचं तेवढं पोलीस का झाणी म्हणतात लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भायला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केल्या ना कसलीच जागीरदाराच्या आवारात आली तरी हे म्हणून मॅटर दाबून देत नसतो तरी पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच सगळ्याला आठ टाकी ठेव शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राव कपा कपा उठल आता तुमचं तरी काय नीट राहतो मला का डिझेल इकादा आणायचंय काय काय कनाकना जायचं एक ट्रक नेची टप्पू धर गबा कोचा धर गबा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गप्पा जाऊ द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राह काय ना डिझेल वर पैसे लागत त्याला काय एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहे यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरेत असतो नाही खतरनाक आवला दे बघी उतरणार म्हणजे आपण संतोष संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू संतोषबाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळतील म्हणले त्यामुळे मी बसवणार राजांना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज